वंदे मातरम. आता आहेत आम्ही शिमलामध्ये. एक अ, आपला जो आधार कार्ड आहे तो आपला आधार कार्ड फॅमिली सोबत जोडला जाईल आणि फॅमिली सोबत जोडल्यानंतर त्याचा एक फॅमिली कार्ड बनवला जातो. आणि त्यांनी आता पहिले काय करायला घेतलंय, आपल्या आगा आधार कार्डला आहे रेशन कार्ड सोबत, घरपट्टी सोबत, पाणीपट्टी सोबत, आपल्या गाडी सोबत, लाईट बिल सोबत, अ, जागेच्या सातबाऱ्यासोबत प्रत्येक ठिकाणी जोडलेला घेतलाय. जमिनीचा पण, बरोबर ना? प्रत्येक ठिकाणी आपल्याला जोडलेला घेतलाय, जोडायला घेतला आपला आधार कार्ड. आणि आपला आधार कार्ड जर अ, ह्या सगळ्या गोष्टींशी जोडला आणि तो आधार कार्ड समजा त्यांनी बसले बसले ऑपरेट केला आणि बंद केला तर मग काय करणार तुम्ही? मग तो आधार कार्ड बंद झाल्यानंतर नाही आपण बाहेर जाऊ शकत, ना ट्रेनचं तिकीट काढू शकत किंवा नाही रेशन घेऊ शकत. गॅस गॅसच्या कनेक्शन पण आधार कार्ड जोडला, गॅस पण नाही भरू शकत. मग हा आधार कार्ड जोडण्याचं कारण काय असेल तर, किंवा तुम्हाला काय वाटतो काय असावा कारण? हा फॅमिली कार्ड आधार कार्ड एकमेकांशी जोडून घेतला आणि तो आधार कार्ड त्यांनी बसल्या बसल्या ऑपरेट करून बंद केला तर आपल्याला ह्या सगळ्या काहीच गोष्टी भेटणार नाही. आणि ह्या गोष्टी जर आपल्याला भेटल्या नाही तर मग तुम्ही काय कराल? मग ते जे सांगतील ते तुम्हाला करावं लागेल. आणि आता जो दोन हजार एकोणावीस वीस मध्ये जो कोरोना आला होता, जो व्हायरस दाखवला होता का बाबा कोरोना आलाय, कोरोना आलाय, कोरोना आलाय, आता नवीन व्हायरस येणार, त्याच्यानंतर अजून एक नवीन व्हायरस येणार. मी त्या दिवशी तुम्हाला म्हटलो होतो का एन डब्ल्यू ओ काय आहे ना ते सर्च करा आणि ते वाचा. तर त्यांचा षडयंत्र हा फार वरच्या लेवलला चालू आहे. आणि हे जो आधार कार्ड आहे तो आधार कार्डला जर बंद केला तर तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि तो चालू करण्यासाठी ते तुम्हाला मजबूर करणार की ने- दुसरी जी व्हॅक्सिन लस येईल ती व्हॅक्सिन घ्या तुम्ही, तर तुमचं आधार कार्ड चालू केलं जाईल. नाहीतर तुम्हाला ह्या ज्या सरकारी ज्या काही अ, सेवा भेटतात त्या तुम्हाला भेटणार नाही. मग या अगोदर जेव्हा आधार कार्ड नव्हता तेव्हा का आपण जगत नव्हतो का? तेव्हा आपलं नाता आई बापाचा, बापाचा पोराचा, आईचा पोराचा, भावाचा बहिणीचा यांचा नाता नव्हता का? रेशन कार्डचा विचार केला तर रेशन कार्ड आहे तो तेव्हा नव्हता का? या सगळ्या गोष्टी होत्या ना. मग आता का असं करायला घेतलंय? कारण का त्यांना जेणेकरून आपल्याला तर त्यांना काही आपल्यावरती ज- अं, जबरदस्ती काही करायची असेल तर ते करू शकतात. आणि त्यासाठी हा लिंक करायला घेतलाय. तर मग तुम्ही आम्हाला असं लिहून द्या का बाबा तुमच्यावरती हा आधार कार्ड लिंक केल्यानंतर पुढे तुमच्यावरती अशी काही जबाब ज- जबरदस्ती होणार नाही. आता आमच्या गावामध्ये रेशन कार्डसाठी आधार कार्ड आणि केवायसी करायला सांगितलं होता, तर केवायसी केल्या तर मग अ, ते सांगत होते का बाबा मी अ, आमच्या ग्र- लाहे Grampanchayat ग्रुपवरती मेसेज टाकला की केवायसी का करणं जरुरी आहे, तर ते त्यांचं उत्तर आलं का बाबा गावातल्या मुलींचं लग्न कोणाकोणाशी झालेलं आहे, कुठे कुठे झालेलं आहे, तर त्यांचं रेशन कार्डवरून नावं कमी करण्यात येतील. मग तुम्ही सर्वे करू शकता ना, आधार कार्ड लिंक करायची काय गरज आहे? सर्वे करून मग कमी करू शकता. मग आधार कार्ड लिंक केल्यानंतर मग पुन्हा तेच का? याच्यासाठी तुम्ही सर्व सतर्क राहा आणि जागरूक होऊन ते का करतात असं लेखी त्यांच्याकडून उत्तर घ्या. असं का करायला पाहिजे तुम्ही विचारा त्यांना, आणि विचारल्यानंतर त्याचं उत्तर काय येतो ते बघा तुम्ही. नंतर मग नंतर मग तुम्हाला आधार कार्ड कुठे लिंक करायचं असेल ना तर बिनधास्त करा. धन्यवाद.